पूर आलाय आणि केवढं पाणी आलं आहे हे सगळं दाखवतो. फक्त लाईव्ह मध्ये बनत राहा आणि सगळ्यांना लाईव्ह शेअर करा.
दुपारात आलतं पाणी मोठं.
तर आता बघू शकताय की तर पाणी पाण्याचं स्तर जे आहे ते वाढत आहे आणि आपण सध्या आहे नरसोबावाडीमध्ये आणि नरसोबावाडीतून आपण लाईव्ह चालू केले आहे.
जया बस घे की बस बघू. हाय करा. <laughs> तुझा बस. हा बाई बाई, हॅलो कर.
काय काय
हॅलो गाईज, तर आज आम्ही
नरसोबावाडीमध्ये पाणी पातळी वाढली आहे. दक्षिण द्वार लवकरच होईल.
जाऊया.
दोन मिनिटं. जिथं आपण पहिला पाणी पाहिलं होतं तिथून आता इकडं वरती पण पाणी पसरलं आहे आणि इकडे दर्शनासाठी पण भक्तगण येत आहेत. लाईव्ह चालू आहे. डबल टॅप फक्त करा, डबल टॅप करा स्क्रीनवर, स्क्रीनवर डबल टॅप करत राहा. त्यामुळं मी पुढं तुम्हाला लाईव्ह दाखवतो कंटिन्यू. आणि स्क्रीनवर डबल टॅप करा. भक्त पण येत आहेत मोठ्या संख्येने आणि पाणी बघा, प्रवाह पण जोरात आहे. दर्शनाच्या रांगेतून जाण्यासाठी आत्ता सध्या वेळ नाही, त्यामुळं लाईव्ह करून तुम्हाला फक्त पाण्याची स्थिती दाखवतोय. आणि इकडं काम पण चालू आहे, जे मांडव वगैरे आहे तो काढून घेतला जातोय, कारण पाणी वाढण्याची शक्यता आहे म्हणून मांडव वगैरे काढून घेत आहेत. पूर्ण दाखवूया आपण. लाईव्ह आहे, लाईव्ह. तिथं गुरुजी आपल्याला विचारत होते काय करतोय, लाईव्ह आहे म्हणून सांगितलं. तर हे बघू शकता इकडं किती गर्दी झाली आहे. इथून दक्षिणद्वार होतं आणि दक्षिणद्वार झाल्यानंतर एक स्नान असतं जे आपण केलं पाहिजे आणि ते भाविक भक्तगण आता इथून पुढे गर्दी होईल इथं स्नान करण्यासाठी.
स्क्रीनवर डबल टॅप करा, जेणेकरून ह्या पादुका आहेत महाराजांच्या, ओरिजिनल पादुका, जे पादुकांचं हे आहे, हे दर्शन तुम्हाला झालेलं आहे मित्रांनो. फक्त चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. घेतलं हे असं काम चालू आहे इकडं. आणि महाराजांचा अभिषेक चालू झाला आहे, बारा वाजले आहेत. महाराजांचा अभिषेक चालू झाला आहे, अभिषेक सुद्धा दाखवूया. येथून अभिषेक दिसतो, परंतु आज द्वार बंद आहे, पूजाही चालू आहे. इकडं आता जे समोर मंडप असतंय ते मंडपाचं काम चालू आहे, मंडप काढून घेत आहेत. पुराची शक्यता जास्त आहे, त्यामुळे भाविकांना एक आलेलं आहे तर सांगणं आहे माझं की आपण जर येत आहे तेव्हा आपण दक्षता घ्या की पाणी जादा आहे आणि फोटो काढायचा म्हणजे जेव्हा हे कराल त्यावेळेला जरा सांभाळून प्रयत्न करा. गुरुजी, पाणी वाढण्याची शक्यता आहे का? हो, पाण्याची शक्यता वाढण्याची भरपूर आहे म्हणतात. आणि हे पाहू शकता, हे सगळंच बुडतंय आणि वर वरपर्यंत पाणी जात आहे सध्या. पाणी मगाशी येण्यापूर्वी मी ह्या ह्या पायरीमध्ये होतं, ते आत्ता इथपर्यंत आलं आहे. पाणी खूप वाढत आहे. ह्या ह्या पायरीपाशी होतं त्या पांढऱ्या, तिथून इथपर्यंत आलं आहे. आणि पाऊस पण थांबत नाही त्यामुळं, आणि कोकणात वरती पाऊस असल्यामुळे इकडं पुराची शक्यता जादा होते. दक्षिणद्वार लवकरच होणार आहे, तरी भाविकांना सांगणं आहे की जेणेकरून दक्षिणद्वारमध्ये स्नान करण्यासाठी जे लोक येणार आहेत त्यांनी लवकरात लवकर, आता ज्या वेळेला दक्षिणद्वार होईल त्यावेळेला पुन्हा मी लाईव्ह चालू करतो, त्यावेळेला येऊन तुम्ही दर्शन घेऊ शकताय. तर आजची लाईव्ह कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि सर्वांना ही लाईव्ह शेअर करा, जेणेकरून भाविक भक्तांना याचा हे मिळता येईल, म्हणजे दर्शन घेता येईल की काय काय आणि आत्ता स्थिती काय आहे. महाराजांच्या पादुकांचं लाईव्ह दर्शन देतो. इथं महाराजांचं दर्शन आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
महाराजांच्या पादुकांचं दर्शन. पाऊसही जोरात आलाय. तर ही लाईव्ह सगळ्यांना शेअर करा आणि कॉमेंट करा श्री गुरुदेव दत्त. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. धन्यवाद.